घोषणाबाजी केल्यावर आणि पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतल्याने पक्ष वाढत नसतो. त्यासाठी शिवसैनिकांनी जनतेत जाऊन त्यांची कामे करावीत. जोपर्यंत अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा झेंडा फडकवत नाही तोपर्यंत शिवसैनिकांनी शांत बसू नये असे आवाहन शिवसेना नेते गटाचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले आहे. Nandurbar जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या देवगोई डाब येथे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाचा मेळावा आणि शिवदूतांचे संमेलन घेण्यात आले. या प्रसंगी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके, जिल्हा प्रमुख किरसिंग वसावे यांनी मनोगत व्यक्त करीत पक्षाची भूमिका मांडली. या प्रसंगी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले की शिवदूतांच्या कार्यामुळे शिवसेना वाढणार आहे. घोषणाबाजी केल्यावर आणि पक्षाचा झेंडा खांद्यावर घेतल्याने पक्ष वाढणार नसून शिवसैनिकांनी जनतेची कामे करावीत. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचीच उमेदवार विजयी होईल. जिल्ह्यातील सर्व सरपंचांनी त्यांच्या गावातील ग्रामस्थांच्या अडचणी सोडवाव्यात. शिवसैनिकांनी जनतेत राहून त्यांच्या कामांना प्राधान्य द्यावे. कार्यक्रमात जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, महिला आघाडी जिल्हाप्रमुख विजया वळवी, युवा सेना प्रमुख योगेश पाटील, पंचायत समिती उपसभापती भाईदास अत्रे, अक्कलकुवा तालुका प्रमुख रायसिंग वळवी, पंचायत समिती माजी उपसभापती भाऊ राणा, पुरुषोत्तम पावरा यासह दुर्गम भागातील विविध गावातील सरपंच, उपसरपंच व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.